Nandurbar शहरातील गिरीविहार गेट भागातील मेडिकल दुकानातून चोरट्यांनी 8,000 रुपये चोरून नेले. दुकानाचे शटर उचकटून चोरट्यांनी गल्ल्यातील रोख रक्कम चोरली. सकाळी चोरीची घटना उघडकीस आली. याबाबत दुर्गेश अग्रवाल यांनी फिर्याद दिल्याने उपनगर पोलिसांत चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. हवालदार सबीरा वळवी तपास करीत आहेत. दरम्यान भर रस्त्यावरील दुकान फोडल्याने खळबळ उडाली आहे. शहादा येथील जुना मोहिदा रोड परिसरातील एका हॉस्पिटलसमोरून चोरट्यांनी दुचाकी चोरून नेल्याची घटना घडली. पांड्यामाना पावरा यांनी त्यांची दुचाकी त्या ठिकाणी उभी केली होती. चोरट्यांनी ती चोरून नेली. शहादा पोलिसांत फिर्याद दिल्याने चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी पावसाची रिपरिप होती. शनिवारी सायंकाळपासून सुरू झालेला पाऊस रविवारी सकाळी 11 वाजेपर्यंत सुरू होता. यामुळे अनेक भागात पावसाचे पाणी साचले होते. या पावसामुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. वेचणीवर आलेला कापूस आणि तोडणीवर आलेली लाल मिरची खराब झाली आहे. केळी आणि पपई या फळपिकांनाही फटका बसला आहे. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीतून शेतकरी सावरत नाही, तोच पुन्हा 2 दिवसांपासूनच्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या उरल्या सुरल्या आशेवरही पाणी फेरले आहे. नंदुरबार जिल्हा परिषद गटांच्या आरक्षण सोडतीत जिल्ह्यात सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी एकही गट राखीव नाही. सामाजिक समतोल राखण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठीही आरक्षण असावे, अशी मागणी व हरकत घेण्यात आली आहे. नंदुरबार शहरासह आता ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याचा जारची मागणी वाढल्याने गल्लोगल्ली पाणी विक्रीचे उद्योग सुरू झाले आहेत. शुद्ध केलेले थंड पाणी विकले जात असले तरी यातील बहुतांश विक्रेत्यांकडे पाणी परवानाच नसल्याचे आढळते. त्यामुळे या पाणी उद्योगाची तपासणी करण्याची मोहीम प्रशासनाने हाती घेतली पाहिजे, अशी मागणी जनतेकडून जोर धरत आहे.
जळगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी गट व गणनिहाय प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025 हा अर्हता दिनांक निश्चित केला असताना अंतिम मतदार याद्यांच्या प्रसिद्धी दिनांक 27 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध होणार आहे. मात्र याच दिवशी प्रसिद्ध होणाऱ्या मतदान केंद्र आणि मतदान केंद्रनिहाय मतदार यादीच्या प्रसिद्धीला राज्य निवडणूक आयोगाने मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार 27 ऑक्टोबरऐवजी नोव्हेंबर रोजी अंतिम याद्या प्रसिद्ध होणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार गणगटाच्या मतदार याद्यांवरील हरकती व सूचना 14 ऑक्टोबरपर्यंत स्वीकारून त्यावरील सुनावणी 26 ऑक्टोबरपर्यंत घेण्यात येणार होती. त्यानंतर 27 ऑक्टोबर रोजी गट व गणनिहाय अंतिम मतदार याद्या प्रकाशित करण्याचे निर्देश दिले होते. जळगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागले असतानाच जळगाव जिल्ह्याच्या राजकारणातील चित्र स्पष्ट होऊ लागले आहे. एकूण जागा 67 वरून यंदा 68 झाल्या असल्या तरी जागांच्या वाटपातील बदल आणि राज्यातील सत्तांतर यामुळे यंदाची लढाई अधिक चुरशीची ठरणार आहे.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन 2025-26 या वर्षासाठी अंबिया बहार हंगामाकरिता पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना जळगाव जिल्ह्यात लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत केळी, डाळिंब, पेरू, मोसंबी, लिंबू व सीताफळ या फळपिकांचा समावेश करण्यात आला आहे. मात्र या योजनेच्या लाभासाठी एग्रीस्टॅक शेतकरी ओळखपत्र बंधनकारक केले आहे. त्यामुळे ओळखपत्र न घेणाऱ्या 1,83,420 शेतकऱ्यांना या योजनेचा लाभापासून वंचित राहण्याची भीती आहे. जळगाव येथील श्रीराम माध्यमिक विद्यालय मेहरुण येथे नुकतेच रामेश्वर कॉलनी परिसरातील बांधकाम कामगार महिलांना भांडे वाटप करण्यात आले. जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून माजी स्थायी समिती सभापती राजेंद्र घुगे पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. राज्यभरात 2018-19 आणि 2023 नंतर तलाठ्यांची पदे भरली गेली नाहीत. मात्र जिल्हा प्रशासनाने अनुकंपाधारकांना संधी दिल्याने जिल्हा प्रशासनाला काहीसा दिलासा मिळाला. तशातच महसूल मंत्र्यांनी तलाठी भरतीची प्रक्रिया हाती घेतली जात असल्याचे जाहीर केल्याने जिल्ह्यातील 71 रिक्त पदांसाठी डिसेंबर अखेरीस भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे अतिरिक्त गावांचा पदभारातून अनेक तलाठ्यांना मुक्ती मिळणार आहे.
साक्री तालुक्यातील विखरण येथील आत्माराम धवळू देवरे माध्यमिक विद्यालयात महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षामध्ये विद्यालयाचे 53 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यातून 5 विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र ठरले. त्यात भावेश संतोष पानपाटील, देवर्षी काशीनाथ पाटील तालुकास्तरीय, तर उत्तेजनार्थ शिष्यवृत्तीचे मानकरी सुवर्णा दिगंबर पाटील, चेतन दीपक पाटील, कल्पेश सोपान पाटील हे ठरले. पात्र शिष्यवृत्ती MTS परीक्षा विभागाकडून त्यांच्या बँक खात्यावर निर्धारित रोख रक्कम टाकण्यात आलेली आहे. धुळे ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील कन्नड ते चाळीसगाव दरम्यानचा औट्रम घाट हा राज्यातील सर्वांत अवघड आणि धोकादायक घाट म्हणून ओळखला जातो. अनेक वर्षांपासून या घाटावरून प्रवास करणाऱ्या वाहनचालकांना अपघात, वाहतूक कोंडी आणि विलंबाचा सामना करावा लागत होता. या घाटातील प्रवास अधिक सुरक्षित आणि सुलभ करण्यासाठी केंद्र सरकारने 5.50 किलोमीटर लांबीच्या अत्याधुनिक बोगद्याच्या बांधकामास अलीकडेच मंजुरी दिली आहे. दिवाळीनंतरचा परतीचा प्रवास आणि छठ उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेने विशेष रेल्वेगाड्या सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. उत्तर भारत, विदर्भ तसंच महाराष्ट्रातील विविध दिशांकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी ही मोठी सोय ठरणार आहे. 28 ऑक्टोबरला एकूण 23 विशेष गाड्या धावणार आहेत. त्यापैकी 15 गाड्या भुसावळ विभागातून धावणार आहेत. धरणगाव तालुक्यातील पाळधी येथे रविवारी सकाळी चांसर गेटजवळ रेल्वे रूळ ओलांडताना अहमदाबाद हावडा एक्सप्रेसच्या धडकेत प्रशांत खैरनार व हर्षवर्धन नन्नवरे या दोन 18 वर्ष मित्रांचा जागीच मृत्यू झाला. एक्सप्रेसचे लोको पायलट यांनी VHF प्रणालीद्वारे पॉइंट्समॅन मंगेश अरुण चौधरी यांना या घटनेची माहिती दिली. चौधरी यांनी पाळधी पोलिसात फिर्याद दिली.
Nandurbar कापूस खरेदी केंद्र सुरू नाही, त्यातच वेचणीवर आलेला कापूस अवकाळी पावसात खराब होत असल्याने यंदा कापूस उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडले आहेत. मध्य प्रदेशातील खेतिया येथील खरेदी केंद्रात कापूस नेणे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्याची स्थिती आहे.
शिरपूर शहरातील एटीएम गॅस कटरने फोडत असताना परिसरातील रहिवाशांना चाहूल लागल्यामुळे दरोडेखोरांनी पळ काढला. पोलिसांनी पाठलाग करूनही हाती न आल्याने पथकाकडून त्यांचा शोध सुरू होता. दरम्यान दरोडेखोरांनी वापरलेली कार जुलवानी या गावाजवळ अपघात झाल्याचे आढळून आले. सदर कार ही दिल्ली येथून चोरीला गेली आहे, तसा गुन्हा नोंदविण्यात आल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी सांगितले. साक्री तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन युवतीच्या निगृण हत्या प्रकरणात पोलीस राजकीय दबावाखाली येऊन गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत असल्याचा तीव्र निषेधार्थ साक्री पोलीस ठाण्यासमोर हजारांच्या जनसमुदायाने ठिय्या आंदोलन केले. दिवाळीच्या उत्साहात फोडल्या गेलेल्या फटाक्यांमुळे वायुप्रदूषणात मोठी वाढ झाली असून याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर दिसून येत आहे. फटाक्यांच्या धुरामुळे श्वसनविकार, ॲलर्जी आणि श्रवणशक्तीच्या तक्रारींमध्ये प्रचंड वाढ झाली असून धुळे येथील सरकारी आणि खासगी रुग्णालयांमधील बाह्य रुग्ण विभाग सध्या रुग्णांनी भरून गेले आहेत. धुळे जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकांना सध्या तब्बल 40 विविध शासकीय मोबाईल ॲप्स वापरावी लागत आहेत. दररोज शिक्षकांना विविध ऑनलाईन ॲप लिंक, अहवाल, प्रशिक्षण आणि सर्वेक्षण यांमध्ये व्यस्त राहावे लागत आहे. त्यामुळे त्यांच्यावर कामाचा बोजा वाढला आहे. दिवाळीनंतर धुळ्याहून मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी वाढली आहे. त्यामुळे धुळे येथील रेल्वे स्टेशनवर दादर रेल्वेसाठी आरक्षण करण्याकरिता प्रवाशांची गर्दी वाढली आहे. तसेच या ठिकाणी नागपूर व दिल्ली मार्गावरील रेल्वे गाड्यांचे आरक्षण करण्याची सुविधा आहे. त्यामुळे या मार्गावरील गाड्यांचे आरक्षणासाठी गर्दी दिसून येत आहे.
राज्यातील सेंद्रिय प्रमाणित व नैसर्गिक शेती उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी राज्य शासन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहे. केंद्र शासन प्रमाणित संस्थांकडून राज्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या सेंद्रिय प्रमाणपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. या तपासणीमध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार आढळल्यास अशा संस्थांचा अहवाल केंद्र शासनाला पाठविण्यात येणार आहे. Nandurbar तालुक्यासह ग्रामीण भागातील पेट्रोल पंपावर इंधन घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना त्यांच्याच हक्कातील मोफत हवापंपाची सुविधा प्रत्यक्षात उपलब्ध होत नाही. बहुतांश ठिकाणी हे हवापंप केवळ शोभेचे साधन म्हणून उभे असल्याचे चित्र दिसून येते. ग्रामीण भागातील किशोरवयीन मुलांमध्येही फ्री फायरसह पबजी गेमचे व्यसन वाढवत आहेत. अभ्यास करण्याऐवजी मुले तासनतास मोबाईल फोनवर गेम खेळण्यात वेळ वाया घालवित आहेत. संध्याकाळ जवळ येत असताना अनेक किशोरवयीन मुले कोणाच्या तरी घराजवळ किंवा पानटपरी, टी स्टॉल, रस्त्याच्या कडेला बसून फ्री फायर खेळताना पाहावयास मिळतात. सामाजिक भान ठेवून केवळ सण उत्सवापुरते मर्यादित न राहता येथील रायबा गणेश मंडळाच्या 30 तरुणांनी यावर्षी अमरधाम स्मशानभूमी परिसरात तब्बल 300 झाडांची लागवड करून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी घेतली आहे. तरुणांनी हाती घेतलेला हा स्तुत्य उपक्रम निश्चितच इतरांना प्रेरणा देणारा आहे.
साक्री शहरासह संपूर्ण जिल्ह्यात शनिवारपासून जोरदार पाऊस कोसळत आहे. पावसाने शेती पिकांचे मोठे नुकसान केले आहे. रविवारी पहाटे झालेल्या पावसामुळे शहराच्या काही भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. ऐन दिवाळीत राज्याच्या विविध भागात कमी अधिक प्रमाणात पावसाने हजेरी लावली असताना शनिवारी रात्री व रविवारी राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढला. या पावसाने हातातोंडाशी आलेल्या पिकांची नासाडी केली आहे. उत्तर विदर्भासह खानदेशात पावसाचा जोर अधिक होता. आणखी 2 दिवस राज्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागपूर. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्र एका निर्णायक परीक्षेसाठी पुन्हा एकदा सज्ज झाले आहे. 23 नोव्हेंबरला होणारी शिक्षक पात्रता परीक्षा TET आणि त्यानंतर 8 फेब्रुवारीला होणारी TAIT परीक्षा, या दोन्ही परीक्षा आता शिक्षकांच्या भविष्याची दिशा आणि गती ठरवणाऱ्या ठरणार आहेत. राज्यातील तब्बल 4,79,000 उमेदवार यावर्षी TET परीक्षेला बसणार असून यातील जवळपास अर्धे उमेदवार कार्यरत शिक्षक आहेत.
नंदुरबार शहरासह जिल्ह्यात काल अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. सातपुड्याच्या पर्वतरांगेतही कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे तळोदा तालुक्यातील चांसैली घाटात दरड कोसळली. त्यामुळे तळोदा कोठार धडगाव हा राज्यमार्ग वाहतुकीसाठी पूर्णतः बंद झाला. दरडीमुळे चांसैली घाटातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात मातीचा मलबा पडलेला होता. जेसीबीच्या सहाय्याने दरड बाजूला करण्याचे काम सुरू करण्यात आले. दुकानासमोर आरडाओरड करीत असल्याचा रागातून लोखंडी पाईप, लाकडी डेंगारा व हाताबुक्क्यांनी मारहाण करीत 21 वर्षीय युवकाला जीवेठार केल्याची घटना अक्कलकुवा तालुक्यातील कुवा उखला आंबीपाडा येथे घडली. या प्रकरणी 3 जणांविरुद्ध मोलगी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आगामी निवडणुका काँग्रेस कमिटीने आघाडीच्या माध्यमातून लढविण्याचा निर्णय घेतला आहे. स्थानिक पातळीवर आघाडींमधील पक्षांबरोबर चर्चा करावी. काँग्रेसच्या विचारधारेविरोधात कोणीही जाऊ नये, तसेच युतीमधील कोणत्याही पक्षाशी तडजोड करू नये. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकांच्या निवडणुकांवेळी कार्यकर्त्यांना संधी देऊन त्यांचा सन्मान करण्यासाठी असतात, असे प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा नंदुरबार जिल्हा प्रभारी भाई नगराळे यांनी केले. बियाणे विक्रीसाठी कृषी विभागाचे साथी पोर्टल 2 वापरण्यास स्थगिती मिळावी या मागणीसाठी दिनांक 28 ऑक्टोबर रोजी कृषी निविष्ठा विक्रेत्यांकडून एक दिवस विक्री केंद्र बंद आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती Maharashtra fertiliser pesticides seeds dealers असोसिएशनचे अध्यक्ष विनोद तराळ पाटील व महासचिव विपिन कासलीवाल यांनी दिली आहे. शहादा तालुक्यातील नवा गावातून दुचाकीसह मोबाईल अज्ञाताने लांबिवला. घरासमोर लावलेली दुचाकी तसेच 4000 रुपये किमतीचा ओप्पो कंपनीचा मोबाईल असा एकूण सुमारे 50,000चा मुद्देमाल अज्ञाताने लांबिवला आहे. अज्ञाताविरुद्ध म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
शहादा तालुक्यातील लोणखेडा येथील पांड्या माना पावरा यांनी शहादा शहरातील हॉस्पिटलजवळ दुचाकी उभी केली होती.
चोरट्याने सदरची दुचाकी चोरून नेली आहे. याबाबत पांड्या पावरा यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार बस आगारात बेशिस्त वाहन पार्किंग झाली असून आगाराने वाहन पार्किंग संदर्भात नियमन करावे, अशी मागणी प्रवासी संघटनेचे अध्यक्ष गजेंद्र शिंपी यांनी केली आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य एसटी महामंडळाचे नियंत्रक यांना निवेदन दिले आहे. नवरात्र गेली, दसरा गेला आणि आता दिवाळीही गेली. मात्र राज्यातील पावसाचा जोर कमी होत नाही आहे. ऐन दिवाळीला काही भागात जोरदार पाऊस झाला. आज सकाळपासून काही ठिकाणी पाऊस कोसळत असून ढगाळ वातावरण झाले आहे. त्यामध्येच आता भारतीय हवामान विभागानेही पावसाचा मोठा इशारा दिला. पुढील काही दिवस पावसाचे ढग राज्यावर कायम असणार हे स्पष्ट आहे. पुढील 2 दिवस पुणे शहरासह जिल्ह्यात आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता वर्तवली असून पुणे वेधशाळेने येलो अलर्ट दिला आहे. नंदुरबार येथील स्वामीनारायण मंदिरात अन्नकूट महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी 156 पदार्थांच्या व्यंजनांचा भोग अर्पण करण्यात आला. नंदुरबार तालुक्यातील नांदरखे येथे ग्रामसंसद भवनाचे उद्घाटन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. भरधाव वेगातील वाहनाने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार युवक जागीच ठार झाल्याची घटना नंदुरबार तालुक्यातील लहान शहाद्याजवळ घडली. या प्रकरणी वाहन चालकाविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार शहरातील बसस्थानकानजीक असलेल्या जुनी दुधडे अरीतजवळ देहविक्री व्यवसायाचा कुंटणखाना सुरू होता. नंदुरबार शहर पोलिसांनी धाड टाकली असता सदर कुंटणखान्यात तीन महिला देहविक्रीचा व्यवसाय करताना मिळून आल्या. या कारवाईत मोबाईलसह साहित्य असे 14,000चे जप्त करण्यात आले आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार कुंटणखाना चालविणाऱ्या एका महिलेविरुद्ध स्त्रियांच्या व मुलींच्या अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956चे कलम 3, 4, 5, 6, 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत RC Patel Institute of Pharmaceutical Education and Research, Shirpur येथील मनीष बन्सीलाल गबराणी यांनी फार्मसीमध्ये PhD पदवी मिळवली आहे.
पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरण चांगलेच तापले आहे. शिंदे गटाचे नेते तथा माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी हे प्रकरण चांगलेच लावून धरले आहे. विशेष म्हणजे त्यांनी धंगेकर यांनी येत्या 27 ऑक्टोबर सोमवारपासून जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द होईपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी भाजपाचे नेते तथा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा या खरेदी प्रकरणात सहभाग असल्याचा दावा केला आहे. मिनी लोकसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाच राज्यांतील विधानसभा निवडणुकांचा निवडणूकपूर्व ओपिनियन पोल समोर आला असून एबीपी न्यूज सी वोटरच्या सर्वेमधून काँग्रेस जोरदार मुसंडी मारण्याची शक्यता वर्तवली आहे, तर भाजपाला मोठा धक्का बसू शकतो असे म्हटले आहे. पाचपैकी दोन राज्यात काँग्रेस तर एका राज्यात भाजपाला आघाडी मिळू शकते, तर अन्य दोन राज्यात प्रादेशिक पक्ष प्रबळ ठरतील असा दावा करण्यात आला आहे.
शहादा तालुक्यातील चिखली फाट्यावर वाहन भरधाव वेगात चालविताना मिळून आला. बेदरकारपणे वेगाने वाहन चालविले. याबाबत पोशी प्रवीण मधुकर यांनी मसादत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार वाहनचालक मालसिंग वजऱ्या पाडवी यासमज गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलींनी निर्भया व निडर राहणे अत्यंत गरजेचे आहे. मार्शल आर्ट्ससारख्या खेळात मुलींनी सहभागी व्हावे. स्वतःचे आत्मसंरक्षण करण्यासाठी मुलींनी कराटे शिकणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन डॉक्टर जितेंद्र माळी यांनी केले. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाकिस्तानला पुन्हा एकदा जम्मू काश्मीर विषयावर भारताकडून तोंडघशी पडावं लागलं. पाकिस्तानने नेहमीप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये मानवी हक्कांचे उल्लंघन होत असल्याचा खोटा आरोप करताच भारताचे कायमस्वरूपी प्रतिनिधी पी हरीश यांनी पाकला कठोर शब्दात प्रत्युत्तर दिले.
जाहिरात किंवा बातमी देण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप नंबर 8669472127 या नंबरवर मेसेज करा.